ऑक्सिजन पार्क, राजमाता जिजाऊ ऑक्सिजन पार्क लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वांच्या निरोगी आरोग्यासाठी आणि आनंददायी आयुष्यासाठी उपयुक्त असा हा अभिनव प्रकल्प. कोरोना महामारीच्या संकटात ऑक्सिजन म्हणजेच जीवन याची जाणीव खऱ्या अर्थानं आपल्याला झाली. पण हा ऑक्सिजन बंद टाकीतील नको, तर नैसर्गिकरित्या मिळाला पाहिजे. मोकळ्या हवेत मुक्त श्वास घेता यावा, नैसर्गिक वातावरणात काही क्षण विरंगुळा मिळावा आपल्या नागरिकांना, यासाठी वडगाव शेरी मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यक्षम आमदार सुनील अण्णा टिंगरे यांच्या संकल्पनेतून खराडी येथे आकाराला आलेला हा एक पर्यावरणपूरक प्रकल्प आहे. साडेसात एकरात उभारलेल्या या राजमाता जिजाऊ ऑक्सिजन पार्कमध्ये पस्तीस हजार देशी जातीची झाडे असून यात चाळीस ते पन्नास प्रकारची फुल झाडे आहेत. याशिवाय वॉकिंग ट्रॅक, ओपन जिम, सातशे मीटर ट्रॅक, बाजूनं जपानी पद्धतीचे जंगल, ज्येष्ठ नागरिकांना बसण्याची सोय, लहान मुलांसाठी खेळणी, झोके, चिल्ड्रन प्ले एरिया, आकर्षक मेघडंबरी आणि त्यात राजमाता जिजाऊंचा भव्य पुतळा, ॲक्युप्रेशर पॉइंट, पागोडा, फाउंटन, पाण्यातील खेळणी, सांस्कृतिक कार्यक्रमासाठी खुला मंच, भूलभुलैया अशा कितीतरी सुविधा आपल्याला एका वेगळ्या विश्वात घेऊन जातात. पंधरा कोटींचा निधी खर्चून उभे राहिलेले हे ऑक्सिजन पार्क म्हणजे खराडीच्या सौंदर्यात भर घालणारा हा एक महत्वाकांक्षी प्रकल्प ठरलाय. हा बदल घडतोय तो फक्त आमदार सुनील अण्णा टिंगरे यांच्या दूरदृष्टीमुळं. गतिमान विकासाचा आश्वासक चेहरा, आमदार सुनील अण्णा टिंगरे.
काम करत आलोय, काम करत राहू.